केवढा मोठा आंबा,
हे बघ,
भारी ना निघालाय बघा कसा, पानं बिनं अगदी त्याच्या सहित. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज छान अशी ओल्या चवळीची आमटी करते. काळ्या तव्यामध्ये खूप सुंदर लागते ही आमटी आणि थोडंसं वाटण टाकून केल्यावर तर अजूनच टेस्टला भारी लागते. तर चला पटकन बनवून घेते.
दरवाजा पण ढकल बाबा.
आहोंनी आणलेत गरम गरम भजी पाव, सगळे जेवायला बसलेले आहेत.
तुम्ही खाली का बघत आहात?
आणि मी छान केलेली आहे चवळीची आमटी आणि चक्का आहोंनी भजी आणि पाव पण घेतलाय.
पाव घेतलाय सोबत, भजी ठीक आहे, पाव घेतलाय.
कसं काय हो? पाव कसा घेतला तुम्ही? शिवांश चल जेवायला बस. सगळ्या मंडळींना जेवायला बोलो.
तिथं जा फ्रीज पशी.
नाही कट मार.
तिथं जा फ्रीज पशी बसायला लवकर.
जेवायला या म्हणावं शिवांश, असं नाही म्हणायचं.
नाही यायचं म्हणावं.
असं नाही म्हणायचं, या म्हणायचं.
मला नाही आवडत.
वातावरण तर बघा कसं झालंय पूर्ण. इकडे मोकळं दिसतंय आणि इकडे भरलंय. वारंही खूप सुटलंय आणि आभाळ सुद्धा खूप जोरात वाजतंय. काय वाटतंय तुम्हाला, पाऊस येईल? <laughs> बघूयात येतोय का.
आलं आलं ते कुत्रा आलं.
पाऊस येणार आहे पाऊस.
होय, पडशील पडशील.
अरे काय नाही करत ते.
चावलेलं त्याच्यामुळे भेटतंय.
जा खाली जा, खाली जा.
काय करत एवढ्यावर नाही खेळायचं. नाही चावत जा.
अरे जेवलास का रे? आजी कुठे?
आजी गावाला गेले, जेजुरीला.
जेजुरीला गेली वे?
दाढ दुखते ना.
दाढ दुखते वे?
हा, त्यात
हा, सोमवारी वे? पाऊस जोरात येणार आहे, पण इथं उघडत दिसते पूर्ण आभाळ. अगो बाई, अनुताई आली वय. अनुताई कधी आलीस?
मगाशी आले.
होय, कोण आलं घ्यायला तुला?
वहिनी.
वहिनी आलेली वय. आणि कोणाबर आलीस तू? कोणाबर आलीस तिकडून?
सारू नाही आला, तो गेला हातावर.
<laughs> करमलं का तुला तिकडं?
करमलं.
करमलं वय. <laughs> चिकणी दिसतीस ठामाई. मस्त अशी कलिंगड पार्टी सुरू आहे आणि सगळ्यांनी कलिंगड खाल्लेले. कसं लागतंय कलिंगड?
छान.
नक्की का शिवांश? सांग की मंडळींना, सांग की कसं लागतंय कलिंगड?
छान लागते.
हम्म?
सांग ना.
छान लागतंय.
छान लागतंय ना? खा चला पटापट पटापट.
भात मला खा.
मंडळी, आम्ही निघालो आहोत आंबे उतरायला वरच्या फ्लॅटमधले. शिवांश आणि अनु पण निघालेत. ओय, येत आहे ना?
हो.
हा, त्याची नुसतीच गडबड चालली. चला मग जाऊयात आंबे उतरवायला. याला म्हणतात खुडी. इथे वर दोन्ही ब्लेडची पानं आहेत, त्याच्यामध्ये आंबे अडकवायचे आणि असं लावून ओढायचं. <laughs> चला बघूयात आता कसे आंबे काढतायत ते. चिंटू, धर हे दे त्याला.
चिंक्या, ए चिंक्या, बघ बारकी.
काय आंबवर.
आता आंब्यावर वय धरला सरा का? हा,
देऊ का?
कलिंगड खाऊन आले की लगेच आंबा. स्वर आणू काय?
हातानेच काढतो या.
I I I.
दे इकडे, दे दे इकडे. ते खालचं 10-15 काढून केले.
चैतन्य, खुडी घे की.
बारकन मोठे.
सगळेच काढायचे वय.
हो, आता काय खाऊया? आंबे मोठेच करू.
<laughs>
ए, हे का इथं बी येतो.
तो का तिथं आहे बघा, इकडे पण आहे.
इकडे ह्या साईडला, ह्या साईडला.
इकडचे घ्या की हे दोन.
आता का तिथं मध्ये.
तू काढला असतो एखाद्याने. आता कुठे अजून?
त्या झाडाला पण आहे.
इकडे इकडे दोन हे बघा, हे इकडं हो का की हे.
तीन हे.
आहा.
अरे ही मोडायची हलते इकत माहिती खोडी मागावर काय.
त्यांची नाही आहे ही, पिंट्याची आहे, शिंद्यांच्या.
जर काढ.
आता कसं काढलं?
याव.
आता कसं खाल्लं सोडून?
केवढूच काढल्यात आबा.
तोंडाने
ए, तेवढं येत.
हा
आपला फक्त इनच मोठा आलाय खाला. ए, कुठं पण लावतीस होय? थांब.
पाडलात.
की अजून आहे.
नाही, ते बारकं राहू दे एवढं.
हा, निघाले.
ह्या साईडचे, ह्या साईडचे.
ते बारकं राहू द्या. तो का त्या साईडला
तिकडं.
तिकडे जायचं की आता.
घालताल ती डोक्यात चुकून.
अरे वा वा वा.
आता तोंड बघ कसं करतंय.
अरे खा की तो.
ये इकडे चल.
हे पडलेले आहेत का ना?
नाही नाही, काढून ठेवलेलं तिथे.
काढून ठेवले ते.
गोड आहे का?
आंबट आहे जरा. कच्चा असल्यामुळे जरासा आंबट आहे.
बापू, मी बनवू का?
कशाला?
कुठे येऊ का? कुठे येऊ का? कशाला?
जाऊन दे.
नको. अनुताई, कसा लागतो आंबा?
गोडे.
खरं होय?
नाकाला लागले.
नाकाला बघ.
इथं गोळा कर. पलटी कर.
मम्मी आहे की कडी लाव म्हटलेलं तिला.
सॉरी दीदी.
आहेत का आंबे त्याला?
उचल की.
वर आहेत, वर शेंड्यात आहेत त्याला आंबे, पलीकडच्या आंब्याला. अरे दादू, पाडू नकोस.
काय का काय कापतोय? काप की. कशात कापतोय?
वरती किती येत?
ए, दोन दोनच काढ, ते मॉडेल.
बापू, मला द्या की काहीतरी.
हो. हीच घे थोडी.
अगं.
पुढे नको.
नाही.
काढाय काहीतरी त्या.
ओय, नीट हळूहळू हे कर. वर गेलेच खरी एवढ्या.
धर ये.
झाडावर चढून द्यावं लागेल.
कशाला?
पुढे कशाला?
मग हाताने करतोय माझं काय देऊ तुला?
हाताने निघते. आंबट ठेवायला काय?
तू घ्यालाय टाकायचं, घ्यालाय.
बादली आणायला पाहिजे होती. अशो हळूहळू आ.
घ्यालाय टाकायचं आंब.
हे बघा इथे तो, हे बघा, हे काढा दोन, हे बघा दोन तीन.
आम्ही इथं दिसला बघा हा.
काढा.
दिसलेला घालावला.
जर काढ्यातला तिथं ते आंबे पण
आहा. हे बघा इकडे पाठीमागे आहेत.
इथं दिसतो ते.
जर अन्वी हातात धर.
हे बघा की इथं आहेत. हो का, इथं दोन आहेत आणि तो का तिकडं
टाक माझ्याकडे मी.
खोपदाराच आहेत का आतले?
एक आहे. आ हो का इथं तुमच्या डोक्याच्या वर.
आत आहेत.
हा.
झूम करून गेलं.
हो, पुढे पुढे वर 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 आगाची हो.
काडी हा.
नाही. नाही.
इकडे इकडे या, या फाय देऊ की त्या पुढच्या फाती पाहिजे होती अगं त्या. हा, काढ आता देऊ. हा, या या हो तिकडे पाठी मागली. हा या, कुठेही टाकते इथं काय मैदान हे गेलाय
बस मला अरे साप अडकला.
टाक.
केवढा मोठा आंबा, भारी ना.
हे बघ, हे बघ, हे बघ की.
निघालाय बघा कसा, पानं बिनं अगदी त्याच्या सहित.
ओकेत माझ्या.
हे बघ, हे एक, ही तीन आंबे गोळा कर तिथनं.
सरक रे बाळा. ते नको. अरे शिवांश.
तिकडं मागणं उजव्या हातानं. अरे खाली टाक.
डाव्या हाताने काय कळाना. बघू दे कुडी. आता इकडचं
कुठे जात मैदान आहे.
नाही, एक राहिला नंतर काढाय.
हे तीन आंबे आहेत.
काढ की पाड.
काढायचं फक्त ते त्या फांदीवर गेलं पाहिजे बघ.
कुठल्या जा की.
हो बापू, काय म्हणा?
हे इथं एकत्र आणून टाकू नको, टाकायचं नाही, टाकायचं नाही. आणून ठेवा. टिकत नाही बोला की मॅडम.
असं असं करायचं.
दे तसं करतो की.
हो, 103. हो, बरोबर.
हसत ना.
वा.
हो हो.
आता माझी.
अरे गेली का ही?
कोण?
ती उतरल्याशिवाय मला तिकडे नाही ना जाता.
हे मुंग्या बघा, हग मुंग्या नको.
आत्या पडशील खाली
चला बाहेर, बाहेर चला.
हा.
ए ए, कुठं वर चिमडायची?
आले आले, फायनली व्यवस्थित आले.
ताई, किती आंबे काढले? एवढे आंबे काढले वय?
आता मला काय माहित?
ए सर, तिथून आता वर
ओ तिकडे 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 टप्पर्यंत
सोडशील दोन्ही हात आणि पडशील.
निघतात काय नाही.
तिकडचे झाले का सगळे काढून?
नाही, तिकडे लय येत होतं त्या आल मग तिने पण.
होय. झेलणी हे होत नाही, जड होती.
काढ एक एक काढ.
किती वर्षातून चढलो आंब्यावर आपण?
ऐका ना मग.
तेव्हा हे केलेलं तेव्हा चढलेली.
ए या खाली.
जवळजवळ 20-22, 20 वर्ष झाली.
झाले की.
20 वर्षानंतर आज पुन्हा आंब्यावर चढले. मस्त एवढे आंबे सगळे उतरवले. <laughs> स्वराने मला हेल्प केली आणि अनुने.
हो, सगळे उतरवले.
हां, नाही बघ एवढे.
तेच की सगळे उतरवले.
तिकडे पण आहेत की.
हां, आणि आशू अजून आहे वर कुठे? त्या आशूने उतरवले, त्या आशूने हे केलेले आहेत ते, आणि हे मी उतरवले.
झालं का वरलं? हे उतर खाली असे.
मस्त मस्त. आपल्या म्हणजे घराच्या इथल्या आंब्यांचे आंबे आहेत. तर हे मी असे वेगवेगळे <laughs> ठेवलेले आहेत का तर आपल्याला कळावेत म्हणून. तर हा जो आंबा आहे ना, हा मागच्या म्हणजे जिथे आपलं मागची बाल्कनी आहे तर तिथला हा आंबा आहे. जे दोन आंबे बाजूबाजूला आहेत त्याच्यामधला हा. तर हा छान असा पिकलेला आहे बघा, आणि मस्त वास तर भारी वास येतोय, लय भारी वास येतोय. आणि हा त्याच्या बाजूचा आंबा आहे, तर हा सुद्धा खूप छान आहे आणि तो सुद्धा असा हे झालेला आहे आता. त्याचा पण वास छान येतोय. आणि हा आपला पुढचा आंबा आहे, आपल्या दारातला पुढचा. ह्याचा वास नाही एवढा हे होतोय, नंतर कळेल. येतोय येतोय, छान येतोय वास. आणि मस्त आंबे पिकलेले आहेत. आता उद्यापासून लगेच सुरुवात. आणि हे आत्ता उतरून आणलेले आहेत, तर ते आता इथे पिकत घालायचे आहेत. हा पुढचा आंबा आहे वरच्या प्लॉटमधला, हा छोटा आंबा आहे.
आणि तो जो दुसरा आता आम्ही जो उतरत होतो तर तो मोठा आहे. आता तो नंतर हळूहळू थोडा थोडा करून आणतील. तर चला आता हा आंबा जो आहे तो आता हा इथे पिकायला घालते. मंडळी, हा जो आंबा आहे ना तर तो हे जे अलीकडचं झाड दिसतं ना आंब्याचं आणि पलीकडचं, असे दोन झाड आहेत. तर हे जे झाड आहे ना, हे वालं झाड आहे ना, तर ह्या झाडाचा हा आंबा आहे आणि छान पिकलेला आणि वास तर एवढा सुंदर येतो ना. मी आता याला कट करायला घेते खाली आणि बघायचं आहे की याची टेस्ट कशी आहे ते. तर आता सगळे आले की मग मी याला कट करून घेते आणि मग बघूयात याची टेस्ट कशी काय आहे ते. तर आज आहे बिर्याणीचा बेत, त्यासाठी आणलेला आहे चिकन. आता इथे बिर्याणीची तयारी चालू आहे मसाल्याची. कांदा मी टाकलेला आहे परतायला तेलामध्ये आणि आता टोमॅटो बारीक करून घेते आणि पटपट आता आवरून घेते. मला पूर्ण व्हिडिओ तर नाही बनवायला जमणार, माझ्याकडे तेवढा वेळ नाही आहे, कारण मला आता हे पटकन उरकायचं आहे आणि एवढं सगळं करायचं म्हटल्यावर वेळ जातोच. त्याच्यामुळे आता मी हे सगळं बनवून घेते आणि पूर्ण ज्यावेळेस होईल त्यावेळेस मग मी तुम्हाला दाखवते. वाटलंच तर मी बिर्याणीची रेसिपी नंतर तुमच्यासोबत नक्कीच मी शेअर करेन, पण आत्ता मी डायरेक्ट तुम्हाला दाखवते. चला तर मग आता पटपट हे सगळं आवरून घेते आणि आता हे करते, बिर्याणी करून घेते. बिर्याणी, रस्सा आणि भाकरी. ग तोंडाला असं पाणी सुटलंय, मस्त असा हा आंबा.
मस्त असा आंबा.
अनुताई मस्त मस्त आंबा.
दे इकडं.
द्यायचं सगळ्यांना देते आता फोडी करून. कसला सुंदर दिसतोय आंबा. अशे बघ, स्वराय बघ, मस्त मस्त. चला मंडळी या मस्त मस्त हा आंबा खायला. कसला छान कट झालाय ना. <laughs> आणि आता टेस्ट बघायची कशी आहे. आता सगळ्यांना देते आधी आणि त्यानंतर मग टेस्ट बघते मी सुद्धा आणि सगळ्यांना विचारते कसा आहे हा आंबा.
वाटीत टाकायचा तिथं नाही.
कसला सुंदर आहे ना आंबा. आपण सेम विकत आणतो ना त्याच पद्धतीत आहे आणि स्वतःच्या दारातला आंबा खायला लय भारी वाटतंय. कसं वाटतंय?
छान.
कसं वाटतंय? लय भारी वाटतंय. शिवाय सांग.
लई छान वाटतंय.
लय छान वाटतंय. अनु कसं वाटतंय?
छान वाटतंय.
लय छान वाटतंय, मस्त वाटतंय मंडळी. आपल्या झाडाचा या सीझनचा पहिलाच आंबा छान असा टेस्ट करतोय, खूप छान. ते तयार आहे ही गरमागरम बिर्याणी, मस्त वाफ सुटलेली आहे. आणि चला आता खाली घेते आणि मस्तपैकी आता सगळ्यांना जेवायला वाढते.
ते आमची आम्ही पाहू.
आशुताई कशी झाली बिर्याणी?
एक नंबर.
अनुताई
छान झाली.
आवडली का? नक्की? दादूस? हा हा छान झाले. खाली वाकून खावं. चैतन्य आवडली का?
अरे बिर्याणी तुम्ही अजून घेतली नाही.
मला अजून बिर्याणी मिळाली नाही, त्यामुळे गरम मसाला जास्त असेल तर मी खाणार नाही.
हां, तुम्ही नंतर. हां हां, त्याला पण नाही अजून दिली, इकडे मम्मीला पण नाही. स्वरा भारी आहे. अजून हे मोठे मेंबर राहिलेले ते मोठे मेंबरला नंतर द्यायचे. त्यांची भाकरी आणि कालवण चालू आहे.
तुम्ही मसाल्याची बिर्याणी खात नाही गरम मसाल्याची?
गरम मसाल्याचे नाहीये. चला मंडळी, या जेवण करायला. स्वीटी,
परत गेलं तुझ्याकडे.
अगं येडी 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 येडी.
बिर्याणीचा वास येतोय का हाताचा?
<laughs> कसं चाललंय? कसं कसं? पळू नको, पळू नको शिवांश, <laughs> पळू नकोस.
चला चला घरला. पळू नको की, पळलं किती तुझ्यावर खेळायसाठी पळणार तुझ्या माग.
पळू नको शिवांश,
काहीच नाही करत ते.
<laughs> पळू नकोस.
ए जाईल माग येडन.
स्वीटी बाय.
शेवटी हा शेवटी
शेवटी शेवटी आल्यावर कसं होतं मग? आगाऊपणा करतो, आगाऊपणा आहे ना. पळायचं नाही, गाड्या येतात रस्त्याने. तुला आणणारच नाही उद्यापासून चालायला.
नाही सांगायचं त्याला.
नको आणू ना? हा,
मला माहिती नसता.
पण तुला आणणारच नाही मी, कोंडून येणार घरात. असा आगाऊपणा करायचा असेल तर कशाला यायचंय? हा, म्हणतोस का चुकलं माझं सॉरी म्हणून? म्हणतोस का? जर म्हणलास तरच आणणार उद्या, नाही तर नाही आणणार. म्हण चुकलं माझं सॉरी. आ
चुकला आता आली.
हा, असा आगाऊपणा नाही करणार म्हण.
मग आई वहिनी पुढे जातात.
असा आगाऊपणा करणार नाही म्हण. हा, मग उद्या घेऊन येणार तुला. स्वीटी, स्वीटी इकडे बघ. छोट्या बघू बघू कशी आगाऊपणा करते स्वीटी. कुठं बसले स्वीटी? पडशील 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 इकडे. थांबा, थांब थांब थांब. काठी कुठे काठी? धर शिवांशला, धर धर. छु, छु, छु. <laughs> तिकडे बघते ती.
मस्त असा संध्याकाळचा राऊंड झालेला आहे आणि आता आलो आहोत घरी. जेवण वगैरे पण झालेलं आहे आणि आजचा दिवसही खूप छान गेला. आज मस्त आंबे उतरवले आणि त्यात परत बिर्याणीची पार्टीही झाली. तर <laughs> आता वाजले आहेत 10:45 आणि राऊंड मारून आलेलो आहोत. आता वेळ झाली आहे आरामाची आणि आजचा हा दिवस खूप छान गेला, तुमच्यासोबत मी शेअर केला. आज खूप दिवसानंतर झाडावर चढून आंबे काढलेले आहेत झेलणीने. त्याच्यामध्ये ना हाताला असं थोडंसं थोडं थोडं लागलेलं आहे, हे बघा. आणि इकडे लागलेलं आहे या साईडला, हे बघा, दोन्ही हाताला लागलेलं आहे, उजवा पण हाताला लागलेला आहे. कारण झाडावर म्हणजे असं व्यवस्थित धरून उभं राहण्यासाठी म्हणजे नाही का हात घासला जातो, तर त्यावेळेस लागलेलं आहे. आत्ता हे एवढं दिसणार नाही आहे कारण आत्ता फक्त लाल झालेलं आहे आणि ज्यावेळेस उद्या हे होईल, काळं पडेल, त्यावेळेस मग ते उठून दिसेल. तर मी ते नक्की दाखवेन तुम्हाला उद्या, कारण जवळजवळ 20 वर्षानंतर पहिल्यांदा झाडावर चढले, म्हणजे खूप दिवसानंतर, आणि <laughs> आंबे काढलेत. आंबेच काढायला झाडावर, पेरू आंबे काढायला पहिलं चढायचे आणि आता बरेच वर्ष नाहीच, म्हणजे चढलेच नाही. आणि खूप वर्षानंतर आज वेळ मिळाला, म्हणजे चढावं असं वाटलं म्हणून मग चढले मस्त आणि मस्त आंबे काढले. तर खूप छान आंबे आणि तुम्हाला आंबाही दाखवला आपल्या मागच्या झाडाचा जो पाड लागलेला होता तो, आणि खूप छान आहे टेस्टला. आता बाकीच्या दोन आंब्यांचा पाहायचंच आहे. आणि आता आपण आज जे उतरवले ते वर एक प्लॉट आहे, तर त्या प्लॉटमधले ते दोन आंबे आहेत, त्याचे आपण ते दोन्ही आंबे उतरले आहेत. तर अशा पद्धतीने हा आजचा दिवस गेलेला आहे आणि खरंच खूप छान असा हा दिवस गेलेला आहे. तुम्हाला आजचा हा दिवस म्हणजे आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.